सर्वांचं स्वागत करतो आणि एक आजचा ऐतिहासिक आणि आनंदाचा दिवस आहे, कारण की आजच जे आमचे नेते सन्माननीय या जिल्ह्याचे पालकमंत्री तथा सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांनी जुलै महिन्याचं जे बजेट मांडलेलं आहे सार्वजनिक बांधकाम विभागाचं, त्यामध्ये आंबोली घाटाला पर्यायी असलेला मार्ग म्हणजे केसरी फणसवडेहून नेनेवाडी चौकुळला जाणारा प्रमुख जिल्हा मार्ग क्रमांक 60 याला 60 कोटी रुपये त्यांनी मंजूर केलेले आहेत आणि एक 700 ते 16,300 असा साधारणतः 9.25 किलोमीटरचा नवीन लांबी त्यातून अस्तित्वात येईल. त्याशिवाय वनविभागाचा प्रस्ताव असेल किंवा ॲक्विजिशन असेल, ह्याच्यासाठी वेगळी एक 10 कोटीची तरतूद त्याच्यामध्ये केलेली आहे. आणि ह्याबद्दल मी सार्वजनिक बांधकाम मंत्री सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांचे मनापासून आभार मानतो. फक्त माझ्यातर्फे नाही तर संपूर्ण चौकूळ, फणसवडे, आंबोली, केसरी त्या संपूर्ण पंचक्रोशीतर्फे, कारण की आंबोली घाटाला एक सक्षम आणि सुरक्षित असा पर्यायी मार्ग जो अपेक्षित होता, बरेच वर्ष तो प्रलंबित होता, तो ह्या निमित्ताने मार्गी निघाला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपला जिल्हा म्हणजे पर्यटनाची खाण आहे. जशा पद्धतीचं पर्यटन आपल्याला आंबोली घाटात प्रवास करताना आपल्याला बघायला मिळतं, त्याच पद्धतीचं अद्भुत असं पर्यटन किंवा पर्यावरण तुम्हाला ह्या मार्गावरती सुद्धा बघायला मिळणार. अत्यंत चांगल्या पद्धतीचे धबधबे आणि निसर्गरम्य असा संपूर्णपणे तो परिसर आहे. तो परिसर आज खुला होणार. आनंद ह्याही गोष्टीचा आहे की साधारणतः अंतर वाचेल. आंबोलीचं सध्याचा जो घाटमार्ग आहे तो जर थोडासा ह्याच्यापेक्षा लांब आहे, त्यामुळे अंतर एक वाचेल, वेळेची बचत, इंधनाची बचत होईल. आणि गेली अनेक दशकं जो इकडचे स्थानिक असतील किंवा तुमच्यासारखे जाणकार पत्रकार असतील, जे अनेक दशकं सुचवत होते जो मार्ग, तो आज खऱ्या अर्थाने मार्गी लागला आहे. त्याबद्दल त्यांनी जो दूरदृष्टिकोन ठेवला आहे चव्हाण साहेबांनी, त्याच्याबद्दल त्यांचं अभिनंदन. अशाच पद्धतीचे म्हणजे साधारणतः कोकणाला कधी सार्वजनिक बांधकाम खातं मिळालं नव्हतं आणि देवाच्या दयेने ते खातं 2 वर्षापूर्वी मिळालं. आणि ह्या 2 वर्षात बऱ्याच पद्धतीचं म्हणजे ज्या पद्धतीने सिंधुदुर्ग जिल्ह्याला निधी मिळाला, अगदी बांदा दानोली रस्ता असू दे, ज्याचं कॉन्क्रिटीकरण साधारणतः 128 कोटीचं ते त्याचं उद्घाटन झालेलं आहे, त्याचं तांत्रिक मान्यताही त्याची झालेली आहे. असे अनेक प्रकल्प असेल, केसरीमध्ये असलेला केसरी KSR global ॲक्वेरियमचा ॲक्वेरियमचा प्रोजेक्ट असू दे, असे अनेक प्रकल्प ह्या पद्धतीने दृष्टिकोन बदलायला सुरुवात होईल आणि सह्याद्रीचा एक वेगळा पट्टा, सह्याद्रीची एक वेगळी बाजू आज इथे लोकांच्या समोर येईल आणि त्याबद्दल मी साहेबांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. तो विषय असा होता की 700 ते 16,300 असा 9.2 किलोमीटरचा नवीन लांबी अस्तित्वात येते. ती म्हणजे फक्त फणसवडे गावात आपलं सध्या प्रजिम 60 संपतो, तो तिकडनं सुरुवात होऊन नेनेवाडी जी चौकुळला वाडी आहे तिथे जोडला जाईल. ह्या दोन मिसिंग लिंक इथे एस्टॅब्लिश होतील. एवढंच सध्या फक्त ह्या मंजुरीमध्ये आहे. नेनेवाडीपासून चौकुळ
अजून इकडचा
वनविभागाचं सुद्धा हस्तांतरणाचं प्रकरण येणार आणि सार्वजनिक बांधकाम खात्याचा त्या बाबतीतला रोडमॅप त्यांचा तयार आहे आणि ते त्या पद्धतीने फास्ट ट्रॅकने होईल. आणि माझी अशी आशा आहे, अपेक्षा आहे की लवकरात लवकर ह्याचं उद्घाटनसुद्धा चव्हाण साहेबांच्या हस्ते होईल. म्हणजे एक गोष्ट बघताना आनंद होतो की गेल्या वर्षी साहेबांच्या हस्ते, मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आपलं सावंतवाडीचं जे रेल्वे स्टेशन होतं त्याचं रिनोव्हेशनचं काम हाती घेतलेलं होतं आणि आज ते चांगल्या पद्धतीने उभं आहे. सो ज्या स्पीडने कामं होत आहेत त्याच पद्धतीने ह्याचंसुद्धा फास्ट ट्रॅकवरती हा मार्गी लागेल.
मुळात कसं
विषय असा असतो की वनविभागाचा प्रस्ताव करणं हे सेकंडरी स्टेजवरती येतं. पहिली म्हणजे ह्याच्यासाठी निधी आणि त्याची प्रशासकीय मान्यता ती महत्त्वाची होती. कोकणचे सुपुत्र, ह्या जिल्ह्याचे सुपुत्र स्वतः ह्या खात्यावरती असल्यामुळे हे शेवटचं बजेट आहे, तर त्या ह्याच्यात त्याची मान्यता मिळाली, ही सगळ्यात मोठी अचिव्हमेंट आहे अशी मी मानतो.
त्यापेक्षा तो अप्रोच सुरू करा पहिला. अप्रोचला कुठला तरी पैसे हजार सांगताय, हजारो कोटी आले, 100 कोटी आले, तर आम्ही एका नारा पडला की तुझ्या उद्घाटन करायला पैसे येत आहे. तरी सांगा आता कानाला पैसे.
हो, उद्घाटनचे पण पैसे मिळतील.
नाही, बांधकाम मंत्रीच आहेत ना तिथले पालकमंत्री.
करतील ना, करतील ना उद्घाटनाची लाखभर रुपये.
मग काय करतात ते तरी सांगा ना.
काय लक्ष केली तर लागत नाही बा. आणि तुम्ही हे काम बंद ठेवा, अप्रोच सुरू करू.
वरचं वरचं चालू करा.
बोल ना सरपंच. हा या तसा होता ना, आज त्याला उद्या त्याला पण हॉर्न तो. हा
तिकडे होल पडलो ना.
हो, नाही, एक केलं की परत हॉर्न जातला, कोण जात आता ह्याच्यात ह्या केल्यानंतर ह्याच्यात लोक जातले कसे?
मग तुम्ही खालून बंदच करू का?
आता 2 वर्ष तुम्ही करताय अप्रोच रोडसाठी पैसे देताय म्हणून अप्रोच रोडला पैसे दिले नाही. आता हा भाग वाहून गेलाय, काल एक माणूस वाहून गेला. आता दुर्दैवाने तुमच्या खड्ड्यात आता भरतायत माणूस, मग असं कसं चालणार? तुम्ही तो वरचा रस्ता सुरू करा, हा खड्डा भरूच नका, वरचा रस्ता सुरू करा.
खड्डा भरूच नका, हा रस्ता बंद करून टाका.
हा नाही नाही, आणि ST ला पत्र द्या तात्पुरत्या स्वरूपात ST, नाही तर ST वाले ते सोडत नाहीत. गेल्या वर्षी सोडलेलं ST, या वर्षी सोडत नाही. हा हा, आणि तो वरचा रस्ता आहे ना, त्यात ते कॉन्क्रीटला क्युरिंगला हे टाकले ना, ते काढले पाहिजे आणि GSB टाकलं पाहिजे त्या साईड, तरी बंद होईल, तरी बंद होईल. ठीक ठीक.
इमिजिएटली सुरू करा ना तुम्ही.
गेले अनेक वर्ष आंबेरी पुलामधनं पावसामुळे वाहतूक बंद होत होती आणि त्यामुळे गेल्या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये हे ब्रिज मंजूर झालं आणि जवळजवळ 5.5 कोटी खर्च करून हे ब्रिज काम गेल्या 2 वर्षापूर्वी पूर्ण झालं आहे. परंतु महायुती सरकार आल्यानंतर मात्र या कामासाठी अप्रोच रोड मिळत नाही आणि त्यासाठी 50-60 लाखासाठी हा ब्रिज अपुरा झाला आणि लोकांच्या जीविताशी ते शासन करत आहे आणि हे अधिकारी सुद्धा त्या गोष्टीकडे लक्ष देत नाहीत. सातत्याने वर्षभर सातत्याने इथले ग्रामस्थ सगळे तक्रार करत आहेत, सत्ताधाऱ्यांना भेटत आहेत आणि सत्ताधारी आश्वासनं देण्यास मात्र व्यस्त आहेत. असं असताना हा ब्रिज आता 2 दिवसात त्यांनी करण्याचं मान्य केलेलं आहे. अप्रोच रोड 2 दिवसात नाही केलं तर शिवसेनेतर्फे या अधिकाऱ्यांना पण जाब विचारणार आणि सत्ताधाऱ्यांना पण जाब विचारण्याची जबाबदारी त्या माणगाववासियांची आणि 2 दिवसात रस्त्याचे आश्वासन त्या अधिकाऱ्यांनी दिलेलं आहे, नाहीतर सावंतवाडीमध्ये PWDच्या खात्यावर मोर्चा शिवसेनेतर्फे नेणार आहोत.